नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवीन जाहिरातीसोबत आपण आहोत. जाहिरात काय आहे ते सविस्तर बघून घेऊया. तर बघा मित्रांनो, शहर आणि औद्योगिक विकास महामंडळ महाराष्ट्र मर्यादित महाराष्ट्र शासन उपक्रम ची जाहिरात आहे. करिअरची संधी आहे सिडकोमध्ये. त्यांनी म्हटले, नगर नियोजन व पायाभूत सुविधा क्षेत्रातील अग्रगण्य संस्था सिडको महामंडळामध्ये करिअर करण्याची उत्तम संधी. सिडको या भारतातील ख्यातनाम नगरनियोजन संस्थेने महाराष्ट्र राज्यातील नवी मुंबई व विविध नवीन शहराचे शिल्पकार अशी जागतिक पातळीवर ओळख निर्माण केली आहे. दर्जेदार गृहनिर्माण सुविधा, नाविन्यपूर्ण पायाभूत सुविधा, परिवहन सेवा, आंतरराष्ट्रीय विमानतळ, नवीन मुंबई मेट्रो, आंतरराष्ट्रीय कॉर्पोरेट पार्क आदी वैविध्यपूर्ण नागरी विकास प्रकल्पांच्या माध्यमातून नगर नियोजनाची व विकासाची अनुभूती येत आहे. सिडकोतर्फे वर्ग 1 व वर्ग 2मधील रिक्त पदे भरण्यासाठी काय करण्यात येत आहे, तर अर्ज मागवण्यात येत आहे. तर पहिलं पद आहे बघा, सहयोगी नियोजनकार. तर S23 हे बेसिक पे स्केल आहे यांचं बघा. तर त्यामध्ये 67,700 ते 2,08,700 एवढा पगार आहे. जागा एकूण मात्र काय दोनच जागा आहे. त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी एक आहे आणि विजासाठी एक जागा आहे. तर नियुक्त ज्या काही जाती आहेत त्यांच्यासाठी वर्ग 1चं हे पद आहे. त्यानंतर उपनियोजनकार S20चं हे आहे, 56,100 ते 1,77,500 एवढं बेसिक पे स्केल आहे. वर्ग 1ची जी जागा आहे, एकूण 13 पदं आहे मित्रांनो. आणि एकूण 13 पदापैकी आरक्षण दिलेलं आहे अनुसूचित जाती 1, विजासाठी अ साठी 1, भजसाठी क 1, सहाशे माव एकसाठी 1, अधुगसाठी 1 आणि खुलासाठी 8 जागा आहे. त्यानंतर आहे बघा, तिसरं पद आहे कनिष्ठ नियोजनकार. कनिष्ठ नियोजनकार S15चं स्केल आहे त्याला 41,800 ते 1,32,300. वर्ग 2चं पद आहे बघा, एकूण जागा 14 आहे. एकूण जागा 14 आहे. आरक्षण आहे अनुसूचित जाती 2, अ जा 1, विजा अ 1, ब ज ब 1, इमा व 3 आणि सहाशे मा व 1, अधुग 1 आणि खुला 4. त्यानंतर चौथी जागा आहे क्षेत्राधिकार वास्तुशास्त्रज्ञ म्हटलं आहे त्याला. S15चंच पद आहे त्याला 41,800 ते 1,32,300. एकूण पदं आहे 9. आरक्षण अ जा 1, अ ज 1, ई मा व 1, शा सै मा व 1 आणि अधुग 1 आणि खुला 3 असे एकूण जागा दिलेली आहे बघा मित्रांनो. तर यामध्ये सांगितले, भरती प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर आरक्षित अराखीव पदांमध्ये बदल कमी अधिक वजा होऊ शकतो, याची उमेदवारांनी कृपया नोंद घ्यावी. विस्तृत जाहिरात, पात्रता निकष आणि अटी व शर्ती इत्यादी माहिती ww.cidcomaharashtra.gov. या संकेतस्थळावर करिअर या सेक्शन अंतर्गत म्हटलं त्यांनी असून अर्ज सादर करायचा दिनांक 8/2/2025पासून तर 8/3/2025पर्यंत आहे. म्हणजे साधारणतः एक महिना तुम्हाला अर्ज भरण्यासाठी आहे. तर तुम्हाला जी काही सविस्तर जाहिरात आहे, जी काही ww.cidcomaharashtra.gov या संकेतस्थळावर तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामध्ये तुम्हाला करिअर ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तिथून तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल, डिटेल्स, ॲडव्हर्टाइजमेंट आणि कशा पद्धतीनं अर्ज भरायचा आहे त्याची देखील माहिती मिळेल आणि कशा पद्धतीने निवड केली जाणार आहे त्याची देखील माहिती तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद. शेअर करा.